सुटला गाडी क्रमांक या मैदानातील वीस सुटला.
गाड्या सुटल्या, बाजूला
वीस मध्ये सात गाड्या आणि सात गाड्यामध्ये रणसंग्राम पाहायला मिळतोय.
साईडला वा, समोरच्या साईडला वा, गाड्या सुटल्या.
सुंदर अशी लढत चालू आहे. अतिशय सुंदर आणि लढत झाली. आड्याल होती डोंगरी अशी कार्बन कॉपी. निकाल गेला पंचांकडे, खुनी बाजी मारली शेवटच्या क्षणाला. चला मैदान मोकळे करून घ्या आणि पंच निकाल घ्या. तुम्ही पंच आहे का? तुम्ही पंच आहे का?
मध्ये बोलू नका, पंच शो मध्ये बोलू नका कुणी. ए खाली उतरा तुम्ही, तिकडे खाली उतरा. सरक रे भैया. ए खाली उतरा, ते झाले स्क्रीन पास सगळे खाली उतरा, बाजूला आधी झाले सगळे,
निकाली पंच ते निकाल देतील, बाकी कुणी काही सांगण्याचा प्रयत्न करू नका. निकाली पंच निकाल घ्या.
बाजूला आधी झाले स्क्रीन पासले सगळे, वा बाजूला चला.
झूम करा.
बाकीचे बोलू नका, पंच बोलते.
तास बघा कुठली आहेत.